नमस्कार मित्रांनो, मी किशोर बोराटे, तिसरा डोळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आजचा जो आपला चर्चेचा विषय आहे किंवा व्हिडिओचा जो विषय आहे तो पिरियॉडिक मॅरेज. तुम्हाला तुम्हाला थोडंसं तुम्ही कोड्यात पडला असेल की हा काय विषय घेतला आहे, पिरियॉडिक मॅरेज म्हणजे काय. तर ते पिरियॉडिक मॅरेज म्हणजे असं आहे की periodic marriage may refer to a temporary or conditional marriage. काही ठराविक कालावधीसाठी केलं जाणारं जे लग्न असतं त्याला पिरियॉडिक मॅरेज म्हणतात. आता याची जर उदाहरणं बघायची आपल्याला तर नुकताच जे आता प गाजतंय क्रिकेटपटू यजुवेंद्र चहल चहल आणि धनश्री त्याची बायको यांचा असं म्हणतात की ब्रेकअप झाला आहे किंवा डिवोर्स होणार आहे वगैरे. या संदर्भामध्ये मीडियामध्ये रोजच्या रोज बातम्या येत आहेत. मध्यंतरी असाच विषय क्रिकेटपटू हार्दिक पंड्या आणि त्याची मॉडेल आणि डान्सर असलेली बायको नताशा यांच्याबाबत झाला होता. तर हे असे लग्न म्हणजे अगोदर लोक रिलेशनमध्ये येतात, रिलेशनमध्ये काही दिवस राहतात, नंतर लग्न करतात आणि चार दोन वर्षामध्ये परत हे वेगळे होतात. याला पिरियॉडिक मॅरेज म्हणायचं. आणि हे फॅड हे दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. म्हणजे हार्दिक पांड्या असेल किंवा यजुवेंद्र चहल असेल, ही आत्ताची एक एक प्रातिनिधिक हे उदाहरणं आहेत. ह्याच्या आगे पूर्वीसुद्धा असे घटस्फोट झालेले आहेत. म्हणजे अगदी फार पाठीमागं नको जायला, पण एक ऋत्विक रोशन आणि सुझेन खान यांच्यामध्ये सुद्धा डिवोर्स झालेला आहे. अर्थात ते लग्न त्यांचं तसं बऱ्यापैकी टिकलं होतं, परंतु यजुवेंद्र चहल आणि धनश्री हे गेल्या एक दोन अडीच वर्षातलंच हा सगळा खेळ आहे त्यांचा. किंवा हार्दिक पांड्या आणि नताशा, हा काय होतं, क्रिकेटपटू यांच्याकडे पैसा भरपूर येतो. I P एलमुळे तर आता भरपूरच पैसा आला आहे. आंतरराष्ट्रीय क्रीडा स्तरावर क्रिकेट खेळत असतात, त्यामुळे पैसा आणि प्रसिद्धी या दोन गोष्टी त्यांना आराम लगे म्हणजे मिळतातच त्यांना. आणि त्या प्रसिद्धी आणि पैशाच्या हव्यासापोटी मग ह्या ज्या कोणी मॉडेल असतात, डान्सर असतात, ज्या कुठंतरी बॉलिवूडमध्ये, हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये नशीब आजमावायला आलेले असतात, परंतु त्यांना तिथे तेवढा तसा काय तिथे त्यांचा जम बसत नाही. आणि मग तिथे तो जम नाही बसला की मग असा कोणीतरी एखादा ब हे गाठायचा, क्रिकेटपटू म्हणा किंवा एखादा अभिनेता किंवा एखादा उद्योगपती असेल, त्याच्याबरोबर चार दोन वर्ष प्रपंच करायचा आणि एकदा मन भरलं की घटस्फोट घ्यायचा आणि गलेलट्ट पोटगीची मागणी करायची. हा ट्रेंड झालेला आहे आता. हा म्हणजे धंदा झालाय म्हटलं तरी हरकत नाहीये. ही शंका ही शंका त्याच वेळेला आली होती ज्या वेळेला यजुवेंद्र चहल आणि ज्या वेळेला त्या चहल बरोबर धनश्रीला पाहिलं त्याच वेळी ती शंका कुठंतरी मनामध्ये आली होती. कारण काय झालंय की पैसा ह्यांच्यामध्ये काय होतं माहिती आहे का, हे जे लोक, हे ज्या मॉडेल्स असतात, हे ज्या वेळेला येतात हे खूप मोठं स्वप्न घेऊन आलेले असतात बॉलिवूडमध्ये आणि ह्यांचं काही जम बसत नाही जम बसत नाही आणि आत्ताची जी एक आधुनिक जीवनशैली ह्याची सवय लागलेली असते. आता ह्या ज्या सगळ्या गरजा भागवायच्या, तर ह्या गरजा भागवणारा कोणीतरी ह्यांना फायनान्सर लागतो. मग ते अशा पद्धतीनं हे गाठतात आणि हार्दिक पांड्यासारखे भोवरे हे कुठं ना कुठंतरी ह्यांच्या जाळ्यामध्ये ते अडकतातच. मग अशा लोकांच्या बरोबर रिलेशन ठेवायचे, मग रिलेशनमध्ये राहायचं, पटते तोपर्यंत राहायचं, नाही तर मग बाजूला व्हायचं. किंवा बऱ्याच वेळा आता नुसतं लिव्ह अँड रिलेशनमध्ये राहून परत बाजूला झाल्यावर काय मिळणार आहे, काहीच मिळणार नसते. म्हणून मग लग्न करायचं, दोन चार वर्ष प्रपंच करायचा, उद्या तुम्हाला त्यांचं मन भरलं की आपलं डायरेक्ट घटस्फोटासाठी अर्ज करायचा आणि गलेलट्ट पोटगीची मागणी करायची. हे एक असे शॉर्ट टर्म मॅरेजेस आता व्हायला लागलेत समाजामध्ये आणि उच्चभ्रू लोकांच्या मध्ये हे प्रमाण जास्त दिसून येते. आणि <clears throat> हा ह्याला लग्न वगैरे असं म्हणता येणार नाही खरं तर. हा सरळ सरळ एक व्यवहार आहे, हा हा आर्थिक व्यवहार आहे. तू माझी गरज भागव, मी तुझी गरज भागवते. हे हे लिव्ह लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये तर हेच असते. फक्त आता ज्याला कुठंतरी प्रॉपर्टीचे पैशाची हव असते ते लोक लग्न एक नावापुरतं लग्न करतात, कसं तरी चार दोन वर्ष काढतात, त्यांच्या पैशावर उड्या मारतात, मजा करतात आणि उद्या वेळ आली की सरळ घटस्फोट करून आपलं पोटगीची मागणी करतात आणि यांच्या आयुष्यातून निघून जातात. हे ही झालेलं आहे, म्हणजे धंदा झाला आहे, ट्रेंड झालेला आहे हा आता. हे काय फक्त क्रिकेटपटू किंवा अभिनेते यांच्या बाबतीत होते अशातला भाग नाही. आता हे प्रसिद्ध व्यक्ती आहेत म्हणून यांच्या बाबतीमध्ये अनेक असतात, अनेक फील्डमधल्या लोकांच्या बाबतीमध्ये अशा गोष्टी उद्योगपतींच्या बाबतीमध्ये घडत असतील, कोण यांच्या बाबतीत घडत असतात. या समाजामध्ये आपण नेहमी ऐकत असतो. बरं, दुसरी गोष्ट आता हे हे एक झालं म्हणजे पैशासाठी एक हे पैशाच्या हव्यासापोटी एक ह्या गोष्टी केल्या जातात, परंतु एक मिडल क्लास फॅमिलीमध्ये सुद्धा आता लग्न मोडायचं प्रमाण वाढलेलं आहे. म्हणजे अगदी लव्ह मॅरेज होऊन सुद्धा एका वर्षाच्या आत लग्न मोडलेले उदाहरणं आहेत समाजामध्ये, आणि हे आपण पाहिले असतील. आणि त्याचबरोबर दुसरं एक म्हणजे की आता मुलं आणि मुली एवढी सेन्सिटिव्ह झालेली आहेत, म्हणजे आता हे जे उच्चभ्रू वर्गाचं ते सांगितलं तुम्हाला जो आपला विषय झाला, परंतु एक मिडल क्लास फॅमिलीमध्ये सुद्धा छोट्या छोट्या गोष्टीवरून नवरा बायको वेगळे होतात. म्हणजे मुलं आणि मुली हे लग्नानंतर एक काही महिन्यामध्ये असेल किंवा काही वर्षामध्ये हे वेगळे होतात. म्हणजे अगदी पहिलं मूल व्हायच्या आत सुद्धा वेगळे होण्याचं प्रमाण जास्त आहे सर्वाधिक, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि त्यांच्या काय असतात, छो छोट्याशा गोष्टी असतात, किरकोळ गोष्टी असतात, पण त्याच्यावरून ते जे तुटत जातं की ते अगदी घटस्फोटापर्यंत जातं. आणि पूर्वी समाजामध्ये एक भीती असायची की बाबा बायको पळून गेली तर समाजात तोंड दाखवायला जागा राहणार नाही वगैरे, हे नाही ते नाही. पण ह्या मुलांना काही वाटत नाही आता, काही वाटत नाही. आणि आई वडिलांचं याच्यामध्ये काही चालत नाही, ते अक्षरशः हताशपणे ह्या सगळ्या गोष्टी बघत बसतात निव्वळ. आणि हे दोघं जण मिळून ठरवून टाकतात की बाबा आम्हाला आता नाही एकत्र राहायचं, आम्ही आपलं आता वेगळं होणार आहे. म्हणजे हे मध्यमवर्गीयामध्ये सुद्धा ह्या गोष्टी आता हे लोन पसरायला लागलेले. फक्त फरक एवढाच येतो की मध्यमवर्गीयामध्येची कारणं वेगळी असतात आणि उच्चभ्रू वर्गातली जी आहेत ही कारणं वेगळी असतात. आता हे विवाह संस्था हा जी भारताची परंपरा राहिलेली आहे, पाठीमागं मला आठवतंय अमिताभ बच्चन बोलला होता की मी पूर्ण जग फिरलो, पण सगळ्या जगामध्ये भारतामध्ये जर काय चांगलं असेल ना तर ती एक विवाह संस्था हे अतिशय चांगल्या पद्धतीनं आहे, एकत्र कुटुंब पद्धती असे. पण आता त्या विवाह संस्थेलाच आव्हान द्यायचं काम हे व्हायला लागलेलं आहे समाजामध्ये, आणि अशी प्रकरणं बरीच घडायला लागलेली आहेत. अनेक प्रकरणं घडतायत आपल्या आजूबाजूला. फक्त काय होतं की जे मोठमोठी लोकं असतात, सेलिब्रिटीज असतात, यांच्या चर्चा होतात, बाकीच्या लोकांच्या चर्चा होत नाहीत. हाच फरक आहे त्याच्यामध्ये. हे वटपौर्णिमेला सात जन्म हाच पती मिळावा म्हणून ज्या आपल्या देशामध्ये एक पद्धत आहे वडाला सात फे फेऱ्या मारायची, ही संस्कृती आहे आपली. पण आत्ता लग्न करून आणलेली बायको सात दिवस टिकते, सात महिने टिकते का सात वर्ष टिकते हे सुद्धा गॅरंटी कोणी देऊ शकत नाहीये. हे अशा पद्धतीचे पिरियॉडिक, म्हणून मी याला नाव दिलं होतं की पिरियॉडिक मॅरेज. आणि हे लोन जे पसरायला लागलेलं आहे ज्या ज्या पद्धतीनं, हे अतिशय भयानक आहे, भयानक आहे हे. म्हणजे हे तर आहे, आणि लिव्ह इन रिलेशन हा एक वेगळाच विषय, त्याच्यामध्ये सुद्धा त्याचं लाईफ फार काळ नसतंय. परंतु काय होतं की हे अशा पद्धतीनं ज्या वेळेला हे कपल्स वेगळे होतात ना, याच्यामध्ये दोघांनाही प्रचंड मानसिक त्रास होतो आणि एका ठराविक एज नंतर ह्यांच्यामध्ये नैराश्याची जी भावना येते ना, त्या नैराश्यामध्ये हे एकदा जर त्या फ्रस्ट्रेशनमध्ये गेले ना, तर त्यांना त्या बाहेर काढणं हे खूप अवघड होतं. या जवानीतल्या ज्या चुका आहेत ना, ह्या म एक मध्यमवयीन ह्याच्यामध्ये आला तुम्ही की मग त्या खूप भारी पडतात. त्यामुळं हे जे उच्चभ्रू जे लोक आहेत त्यांना सांगण्यात किंवा त्या आपलं काय आव्हान त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाही किंवा आपल्या सांगण्यामुळे ते सुधारणार नाहीत आणि आपल्या सांगण्यामुळे ते बिघडणारही नाही आहेत. परंतु किमान सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांनी, मुलांनी, मुलींनी, त्याच्या पालकांनी एवढी तरी खबरदारी घ्यावी की बाबा आपला प्रपंच आपण व्यवस्थित टिकवावा. कारण ह्या सगळ्या गोष्टी असतात, ह्या एकदा प्रपंच मोडला की परत दुसऱ्यांदा बसवणं हे खूप अवघड गोष्टी असतात. नशिबानं चांगला जोडीदार मिळाला, जोडीदारीण मिळाली तर ते पुढचं आयुष्य सुसह्य होतं, नाहीतर जी वाताहत चालू होते ती जन्मभर वाताहत चालू राहते. आणि नाही समजा पहिलं लग्न मोडलं आणि नाही दुसरं लग्न समजा केलं, काही लोक हट्टानं नाहीत करत, परंतु एक ठराविक एज नंतर जे फ्रस्ट्रेशन येतं त्या फ्रस्ट्रेशनला सामोरं जाणं ही सोपी गोष्ट नाही आहे. त्याचा त्रास त्या स्वतः त्या व्यक्तीलाही होत असतो आणि पूर्ण कुटुंबालाही होत असतो. त्यामुळं बाबांनो, नीट विचार करा, विचार करून निर्णय घ्या आणि घेतलेल्या निर्णयावर ठाम राहा. एवढीच विनंती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून करावी वाटते. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे तुम्ही हा व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आपण करा, आपल्या कुटुंबातील सदस्यांना सांगा आणि इतर सर्व मित्रमंडळींनाही सांगा. धन्यवाद.